नमो बुद्धाय, जय भीम. मित्र, तथागत भगवान बुद्धाचा उपदेश म्हणजे जातक कथा. तथागत भगवान बुद्धांनी बुद्ध जन्म घेण्यापूर्वी अनेकदा जन्म घेऊन कथेमधून केलेल्या वचनाचे विवेचन म्हणजे जातक कथा. यातीलच धर्मानंद कोसंबी यांची सत्कर्मे करण्यास भिवू नये ही एक जातक कथा आपण बघणार आहोत. वाराणसी नगरीमध्ये ब्रह्मदत्त नावाचा राजा राज्य करीत असता तेथल्या महाश्रेष्ठीच्या कुळामध्ये बोधिसत्व जन्मले होते. ते मोठ्या परिवारासह वृद्धिंगत होऊन 16 वर्ष होण्यापूर्वीच सर्व कलाकौशल्यात निपुण झाले. पुढे काही काळाने आपल्या पित्याच्या मरणानंतर त्याला वाराणसी नगरीतील श्रेष्ठ स्थान म्हणजे मुख्य व्यापाऱ्याची जागा मिळाली आणि त्याने आपल्या औदार्य अनुरूप शहराच्या चारी बाजूच्या मध्याला एक व आपल्या वाड्याशेजारी एक अशा गोरगरिबांसाठी 6 दानशाळा स्थापन केल्या. त्याशिवाय तो शिलाचे रक्षणही करीत असे आणि उपवासाच्या दिवशी उपवास व्रत पाळीत असे. एके दिवशी मध्यान्ह भोजनापूर्वी बोधिसत्वाच्या द्वारासमोर एक बुद्ध भिक्षेसाठी येऊन उभा राहिला. त्याला पाहून बोधिसत्व आपल्या आसनावरून उठला व त्याची पूजा करून आपल्या नोकराला त्याने हाक मारली. नोकराने महाराज काय आज्ञा आहे असे म्हटल्यावर बोधिसत्व म्हणाला, आपल्या दारात उभा असलेल्या आर्याचे पात्र घेऊन ये. आणि त्याच क्षणाला माराने तिथे येऊन 80 हात लांबीचा जळणाऱ्या कोळशांचा भयंकर खड्डा उत्पन्न केला. प्रत्येक बुद्धाला भिक्षा मिळू नये व श्रेष्ठीच्या पुण्यकर्माला बाधा यावी अशी माराची इच्छा होती, म्हणून त्याने हा खळगा आपल्या सामर्थ्याने उत्पन्न केला. भिक्षापात्र आणण्यासाठी गेलेला मनुष्य खंदिरागार परिपूरित अविची नरकासारख्या जळणाऱ्या त्या खड्ड्याकडे पाहून अत्यंत भयचकित होऊन मागे फिरला. बोधिसत्वाने त्याला मागे फिरण्याचे कारण विचारले तेव्हा तो म्हणाला, धनी साहेब, आपल्या दरवाजात भयंकर अग्नीचा खड्डा उत्पन्न झाला आहे, तेथून मी कसे जावे? बोधिसत्वाने दुसऱ्या कित्येक नोकरांना प्रत्येक बुद्धाचे भिक्षापात्र आणण्यास पाठविले, परंतु तो आगीचा खड्डा ओलांडून जाण्याचे एकालाही धाडस झाले नाही. ते सर्व भयभीत होऊन पळाले. तेव्हा बोधिसत्व स्वतः प्रत्येक बुद्धाचे पात्र आणण्यासाठी गेले व त्या जळणाऱ्या खड्ड्याच्या काठावर उभे राहून इतरत्र पाहिले. अंतराळी मार उभा होता. त्याकडे वळून बोधिसत्व म्हणाला, तू कोण आहेस? मी मार आहे, माराने उत्तर दिले. हा खड्डा तू उत्पन्न केला आहेस काय? श्रेष्ठीने विचारले. माराने होय असे उत्तर दिल्यावर बोधिसत्वाने प्रश्न केला, हा खड्डा तू कशासाठी उत्पन्न केलास? मार म्हणाला, तुझ्या दानाला बाधा व्हावी व प्रत्येक बुद्धाला भिक्षा मिळू नये असा माझा उद्देश आहे.
बोधिसत्व म्हणाले, या खड्ड्यातच नव्हे तर भयंकर नरकात देखील खाली डोके आणि वर पाय करून पडायला मी तयार आहे, परंतु सत्कृत्यापासून परावृत्त होण्यास मी तयार नाही. असे बोलून प्रत्येक बुद्धाकडे वळून बोधिसत्व म्हणाला, भदंत, भिक्षेचे ग्रहण केल्या वाचून येथून जाऊ नका. असे बोलून बोधिसत्वाने आपल्या हातात अन्नाने भरलेले ताट घेतले व त्या प्रदीप्त खड्ड्यामध्ये उडी टाकली. आणि आश्चर्याची गोष्ट ही की त्या अग्नीपासून बोधिसत्वाला काहीच बाधा झाली नाही. जणू काय बोधिसत्व कमलपुष्पाच्या राशीतूनच चालत गेला व त्याने प्रत्येक बुद्धाचे पात्र अन्नाने भरले. मित्र हो, भिक्षूच्या सत्कर्माच्या आड येणारी सर्व विघ्ने ही आनंदच देत असतात. आगीच्या खाईसुद्धा फुलांच्या राशीप्रमाणेच वाटतात. म्हणूनच या कथेमधून असे दिसून येते की पुण्यकर्म करण्यास, सत्कर्म करण्यास कितीही विघ्ने आले तरी न भीता मागे फिरू नये. संकटावर मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. आलेले संकट फुलाच्या ठाई परावर्तित झालेले आपणास दिसूनच येईल. माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.